Thank you. इकडे बघा ना साहेब, इकडे बघा.
हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय विजय आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे.
खऱ्या शिष्याचा विजय.
सर, काय सांगा?
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेलं आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसालासुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे, तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने हे दाखवून दिलेले खरा शिष्य कोण. माझे जे विरोधक आहेत हे कशामध्ये प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे गद्दारी कुणी केली? ज्यांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि परंपरा ज्या आहेत स्वतःचं नाव होण्याकरता पर्यायी उत्सव सुरू केले. एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि दिघे साहेबांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले, तर यांनी स्वतःचं नावाकरता वेगळी चूल मांडली. ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कायम सातत्याने त्रास दिला त्यांच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे ठाणेकर जनतेला माहीत आहे खरा शिष्य कोण आणि खोटा शिष्य कोण, आणि जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे.